एवढी दुकान आहेत ना, असंख्य दुकानं. आणि आपली गाडी करेक्ट त्या साईडला पार्क केलेली आहे तिकडे. मंडळी या साईडला बघितला तर कोण भेटलंय बघा आपल्याला.
सौ साल का दो सौ साल का भाई, सकाळी आठवण काढत होती रिक्षासाठी.
या साईडला मंदिराचा मेन एंट्रन्स आहे, बघू शकताय. आणि जाऊया आपण आतमध्ये आणि पाया वगैरे पडून येऊया. गर्दी बघा, येणाऱ्यांची गर्दी सगळ्यात जास्त दिसते आता. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर काय आहे आज
आज महाशिवरात्र
महाशिवरात्र, तयारी वगैरे सगळी झालेली आहे आणि पूजा चालू आहे.
चालू आहे आणि सगळ्यात आधी सगळ्यांका महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आमचं पुजारी दिव्या
गळती बांधता.
दिव्या गळती बांधता.
हा, एक कमेंट होती, तुमच्याकडे शिवरात्र कशी साजरी करतात, तर आमच्याकडे अशी करतात.
आमच्याकडे गळती वगैरे बांधून करतात.
खाली गेली.
ही बघा चालू आहे. दोरो घट्ट कर.
पण ते काठी बरोबर काढले.
आईमुळे तसं झालं आता.
गो मी नाही, दादान सांगल्यान.
तूच चांगलं.
मी नाही काय सांगू.
त्यांना काढती बाजू घेतल्या.
बस बस बस,
दादा म्हणलो कमी करा.
ओके.
चल पूजा कर. ह्या घे निरंजन ठेव.
किती पर्यंत.
तुमच्याकडे सुद्धा कशी करतात कमेंट करून नक्की सांगा. सगळीकडे अशीच करीत असतली कोकणात तर सगळीकडे अशीच नाही बांधत.
हम्म. हाताकडे आणि गळती नाही बांधणार.
तुमच्याकडे बांधतात काय नाही कमेंट करून सांगा.
निरंजन ठेव. त्यांच्याकडे पोय पोयचा ठेवतात अशी ह्या करून. गळतीत पाणी घालू घाल. बाकीचं तुळशीत घाल. आणि उपार दाखवून घे ना.
ही बघा गळती.
देवान खीर आणि उसळ केला ना.
सो उपार असो असता म्हणजे खीर आणि उसळ.
दिव्या कामाक जाऊचा, त्याच्यामुळे सकाळ सकाळी
सगळी तयारी सकाळी उठान केलं पटापट.
पाणी सोड. हात जोड. पाणी भरून
हात जोडा मंडळी.
तू
मंडळी, अशा प्रकारे आपल्या घराकडे तर पूजा वगैरे झालेली असा आणि आज मस्त महाशिवरात्री, तर आणा म्हणालो फिराण वगैरे येऊया. तर आपण जाणार आहोत मस्त कलेश्वर मंदिर नेरूरमध्ये. तिकडे खूप मोठा कार्यक्रम असतो, जबरदस्त दुकान वगैरे असतात, गर्दी असते भरपूर. तर नवीन नवीन दुकानंसुद्धा बघायला मिळणार आहेत. तो व्लॉग शेवटपर्यंत बघा. थोड्याच वेळानंतर आपण निघणार आहोत. मी सुद्धा तयारी करायला जातो आणि आणा पण आता सुटेल कामावरनं थोड्या वेळानंतर. मग प्रवास आपण कंटिन्यू करूया जस्ट लगेच. आणि परत एकदा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतोय महाशिवरात्रीच्या. सो जाऊया, मी तर रेडी व्हायला जातो पटापट, आपल्याला काय वेळ नाही लागणार. असा गेलो आणि असा आलो. मंडळी, तयारी पण एकदाची झाली आणि आपला निघायचा टायमिंग झालेला आहे. अशा प्रकारे रेडी. आणि आज काय आपल्यासोबत आई येत नाही, तर आईला बाय बाय करूया, निघूया. चला. हा बघा आना तर आलेला आहे. ऊन कसा पडता आना, एकदम कडक ऊन पडता, बघू शकताय काय ऊन, बाहेर जाऊची हिंमतच होणार नाही. चला निघूया. मास्क राहुला. चल चला म्हणजे निघूया, चलो. मंडळी, गाडी तर पार्क करून झालेली असा आणि बघू शकताय कसला पार्किंग भरलेला असं एवढ्यातच. खरी गर्दी तर रात्री होतली हा, पण त्याच्यापेक्षा जबरदस्त. स्पीकर वगैरे चालू हा, आवाज केवढं खेचता का माहिती नाही, पण जाऊया चला. मेन एंट्रन्स असा तडेसूनच जाऊया. म्हणजे या साईडने मेन एंट्रन्स आहे आणि आतमध्ये घुसले आणि एवढ्यापासून दुकान वगैरे चालू झालेली आहेत, बघू शकताय.
लहानपणीची आठवण.
बऱ्यापैकी गर्दी आणि आता दुपारचा टाइम झालाय त्याच्यामुळे थोड्या वेळानंतर तर एकदम जबरदस्त. सो दुकानं बघायला स्पेशल वेगळ्या साईडला जायची गरज नाही, जातातच दुकान आपल्याला दिसतंय. कसं वाटतं ना?
एक नंबर.
थोडक्यात महाशिवरात्र म्हणजे इकडे जत्राच,
योग गावना नाही दरवर्षी.
दरवर्षी योग गावना नाही.
सगळ्यात पेंडिंग.
हा, उसाचा रस, कलिंगण,
शंकाचे
हे बघा. सगळ्यात पहिला मंदिराकडे आपण जाऊया आणि येऊया, त्याच्यानंतर बाकीचा तुम्हाला हळूहळू करून दाखवतो. आणि एवढ्यात कपड्याची वगैरे दुकानं तुम्हाला दिसणार आहेत सगळ्यात जास्त बघितलात तर. एवढी दुकानं आहेत ना, असंख्य दुकानं.
सगळ्या प्रकार.
आणि आपली गाडी करेक्ट त्या साईडला पार्क केलेली आहे तिकडे.
मंडळी या साईडला बघितला तर कोण भेटलंय बघा आपल्याला.
सौ सालची आहे का, दोन सालची आहे का? माझी सकाळी लय आठवण काढत होती. ए, अरे तुझी आठवण सकाळपासून काढत नव्हतो. हा बोलतो त्याला बोलो, त्याला बोलो, अरे बोलो बोलवणार आहे पण रात्री तो लेट येणार आहे. अरे हा बघ.
रात्री मंडळी या साईडला मंदिराचा मेन एंट्रन्स आहे, बघू शकताय. आणि जाऊया आपण आतमध्ये आणि पाया वगैरे पडून येऊया. गर्दी बघा, येणाऱ्यांची गर्दी सगळ्यात जास्त दिसते आता. ओके, सो आपण आतमध्ये एंटर केलं आणि अजून एक तुम्हाला जबरदस्त गोष्ट दाखवतो.
लाईन लाईन बघ केवढी आहे.
दर्शनासाठी खूप भल्ली मोठी लाईन आहे, भल्ली मोठी म्हणजे प्रमाणाच्या बाहेरच.
लोक बरं.
या साईडला मंदिर आहे आणि इकडे बघा, इकडे एक नजारा केलाय, देखावा बघू शकताय.
रात्री ह्या महत्व.
छत्रपती शिवाजी महाराज, केवढा भारी वाटतंय बघा, एकदम जबरदस्त. आणि या साईडने पूर्ण इकडे पण देखावे आहेत आणि लाईन भरपूर मोठी आहे प्रमाणाच्या बाहेर. तोपर्यंत आपण इकडेच फिरून येऊया साईडला. एकदम जबरदस्त जबरदस्त देखावे आहेत.
लय भरपूर हा.
हा देखावा बघा,
एक नंबर वाटत.
श्री भगवान शंकर आणि पार्वती ना रे, बघू शकताय. आलो नसतो मंडळी तर एका बघायला मिळालं नसतं आपल्याला. किती भारी रे, जबरदस्त ना.
पेंटिंग पेंटिंग मस्त वाटतं.
हा क्लास एकदम जबरदस्त. लाईन तर भली मोठी आहे मंडळी, जसं की मगापासून बोलतोयच तुम्हाला मी. आणि या साईडला सगळ्यात महत्व काय ना, सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला दाखवतो, एकदम जबरदस्त
हो, एवढी मोठी लाईन होता आणि ही सगळ्यात महत्वाची.
रथ आहे, कशा प्रकारे सजवलाय बघा, एकदम भारी, एवढा सुंदर सजवलाय ना, तुम्हाला दिसतच असेल, मी सांगण्यापेक्षा तुम्हाला बघायला मिळते, बघू शकताय. तुम्ही जर कामानिमित्त बाहेर असाल, या गावात नसाल, नेरूर गावात नाही, तर तुमच्यासाठी एकदमच मस्त. कारण आपल्या गावच्या कार्यक्रमांशी, जत्रा असून एक किंवा अजून काय मंदिराशी आपल्या खूप आठवणी जोडलेल्या असतात.
त्याच्या आतमध्ये इकडे ठेवलेलं असतं, बघू शकताय. हे बघा, इकडे माहिती सुद्धा लिहिलेली आहे. रथाचे कुशल कारागीर श्रीधर आणा रामकृष्ण मेस्त्री नेरूर, तुकाराम उर्फ बाबी अर्जुन मेस्त्री नेरूर, भाऊविश्राम मेस्त्री खारेपाटण. सो इकडे आल्यानंतर आपल्याला आपल्यावरती प्रेम करणारे, कारण आमचं जे काही नाव आहे त्या सर्वांमुळे तुम्ही बघू शकताय आणि यांच्या सपोर्टमुळे तर खूप चांगलं वाटतं. इकडे आल्यानंतर सुद्धा भरपूर प्रेम मिळते आणि आशा करेन की तुमचं प्रेम आमच्यासोबत नेहमी असाच राहून दे. मंडळी, आतल्या साईडला जोरदार गाणी वगैरे चालू आहेत आणि गर्दी तर आहेच. या साईडला श्रीदेव गावडोबा प्रसन्न गावडोबा मंदिर सुद्धा आहे. करेक्ट, आता मंदिराच्या पाठच्या साईडला होतो आपण.
पार्टी आणि गर्मी एकदम जोरदार.
हा <laughs> होय, ही लाईन दर्शनाची काय ना ही?
हो, त्याची ती ना दर्शनाची नाही,
होय होय होय, ही मंडळी लाईन दर्शनाचीच आहे, तुम्ही बघू शकताय
एवढी लांब आहे बघ.
केवढी लांब आहे बघा. इकडे पण एक मंदिर आहे, श्रीदेव नितकरी मंदिर.
फुल पॅक.
हे बघा, इकडच्या साईडनं जी लाईन स्टार्ट झाली ती पूर्ण तिकडच्या साईडला, आणि जेवणाची मला वाटतं सोय इकडच्या साईडला असते. तर आपण आलोय बाहेर आणि तुम्हालाही जर पहिलं इकडनं तुम्ही असाल आणि तळी बघितलं असाल तर तेव्हा जुनी होती आणि आता तिचं काम केलेलं आहे. सो पहिले यायच्या अगोदर हे नियम वगैरे पाळा आणि त्याच्यानंतर आपण बघून येऊया जाऊन खाली. मी पण एकदा येऊन गेलोय तेव्हा काम झालेला नव्हता आणि आता बघू शकताय केवढं जबरदस्त काम केलंय,
गरमी एवढी आहे की पाय बाजाक लागले.
एकदम जबरदस्त. गरमीने पाय सुद्धा भाजतो, असली गरमी पडली या प्रमाणाच्या बाहेर. आणि मंडळी या साईडला संपूर्ण ना म्हणजे नाश्ता हॉटेल वगैरे कशी दुकानं आहेत, खेळणी सुद्धा आहेत.
खेळणी
खालच्या साईडला पण फेरी मारून येऊया.
चौऱ्याण्णव झिरो पाच बहात्तर बत्तीस चौऱ्याण्णव. थंयसूनच
खेळणी, खाजा, लाईव्ह भजन चालू आहे काय रे? होय ना. या साईडला जिकडे बघाल तिकडे सगळीकडे हॉटेल, मंचुरियन,
ज्यांका कोणाक
जबरदस्त वाटतंय ना.
हम्म? फुल अंगणेवाड
आता सगळे लहान मुलांच्या गोष्टी, <laughs> लहान मुलांचं अट्रॅक्शन.
रेल्वे रेल्वे इलेली हा.
<laughs> रेल्वे तिकीट काढा संध्याकाळी, आता नाही, आता जोडतात, आता त्यांचं काम चालू आहे.
धूमची गाडी
हे बघा पाणी वगैरे मोठी मोठी.
ही धूमची गाडी.
<laughs> धूमची गाडी, सुझुकी, मस्त आहे ना?
धूम लहानपणी धूम
हा मस्त.
पहिले बसायचे, आता खबर अजून लहानपणीची
ब्रेक डान्स आहे तो, ब्रेक डान्स. गरमी तर मंडई प्रमाणाच्या बाहेर झाली, त्याच्यामुळे म्हटलं आता जरा लिंबू सरबत पिऊया आणि थंड होऊया. काय ना, थंड झाल्याशिवाय का पर्याय नाही आता, कारण गरमी हैराण जाऊ झाला पूर्णपणे.
उन्हान वाट लागली आहे. घराक जाऊ काय
आणि आता हळूहळू निघाय आपण. काय म्हणताय? हो, ओनली सॉल्टेड. सो आपण इलो श्री स्वामी समर्थ जनरल स्टोर्स. कुठचे हो तुम्ही? पिंगुळी, म्हापसेकर तिटा.
मापसे कर.
दोन सॉल्टी लिंबू सरबत आणि एक.
फिरान पण आपला झाला, लिंबू सरबत नाश्ता वगैरे करून झालेला. असं नाश्ता नाही करू, लिंबू सरबतच पिलो.
गरमीत नाश्ता करूची आज
<laughs> गरमी थांबायचं ह्याच नाही. या साईडनं आपणाक लगेच शॉर्टकट असं, मग अशी आपण त्या साईडने एंटर गेलो, तिकडच्या साईडनं. निघूया बाहेर.
ट्रॅफिक करून लागलेली आहे तिकडे.
हे बघ इकडे तर मोठे मोठे असतात ते ड्रॅगन वगैरे ना.
जम्पिंग बिम्पिंग सगळा.
होय ना, आपलं काय संबंध आहे तिकडे?
हो, आपण लहान नाही होणार
<laughs> मोठे सुद्धा बसतात त्याच्यात.
पण आपल्या
जाऊया आपण, काय युनिक दिसता का बघूया आता, बघूया चला.
गरमीत ह्या जाऊची इच्छा नाही.
चलता चलता काय रे ना, खाजा
चलता चलता खाजा ह्या युनिक नाही, रोजचाच
खाजा मग कपडे घेऊच्यात.
असंच ते टाइम नाही.
<laughs> लोक आहे बघा,
कोणाक हवी असेल तर
लोका म्हणजे घराक लावचे लोका. <laughs> लोका खूप मस्त
ते वेगळं अर्थ काढू नको बघ.
तसे ना, लोका म्हणजे खूप लोक सुद्धा येतात ना.
येस,
टॅटू गाड्या, हे बघ गाड्या ना.
लहानपणी लहानपणी आता स्मार्ट एरिया.
युनिक काय दिसणार नाही.
हे काय रेग्युलर कवर असत.
मोबाईलची कवरा, ग्लास, चप्पल घेऊचा ना. युनिक बघतो बघता आम्ही बाहेरच्या साईड गेलो.
युनिक आमका काय गावाकच नाही.
पर्स बिर्स काय घेऊची आहे ना.
लगीन झालं असतं तर घेतलं असतं,
<laughs>
आता नाही, इच्छा नाही.
इलो म्हणजे एकदम बाहेरच्या साईडला गेलो. बघितलं तर बऱ्यापैकी फिरान झालात म्हटलं तरी चालात. काय ना, शंकाचे बघ, हे मस्त वाटतात.
काय पण हे लावतलो खंय न्हू.
चतुर्थेक बरं होते, एवढ्यात घेऊन जाऊ शकतोस ना.
चतुर्थी आता कधी यावं, आता घेऊन काय करतो.
जसे मंडई मागाशी असे फिरत फिरत गेलेलो ना, तसेच परत रिटर्न येलो त्याच साईडनं. शॉर्टकट वगैरे मारूक नाही, एकच शॉर्टकट मगाशी थंय ना घेतलो होतोच. तर आता परत एकदा आपण गाडीकडे.
चला
आणि आता गरमी वाढली आहे, त्याच्यामुळे तळा पूर्णपणे सुकान गेलेला बघू शकता. थोडासा पाणी राहुला खंय खंय.
हळूहळू घराक जाऊ काय
हळूहळू आता घराक. चला तर आपण इलो म्हणजेच आलो.
उघडू.
नको नको राहू दे, आपण आलो आपल्या गाडीकडे.
सॉरी सॉरी, दुसरी गाडी
ही मोठी गाडी राहू नये, उगाच पेट्रोलाक परवडायची नाही, टू व्हीलरच घेऊन जाऊया.
लहान गाडीनच जाऊया. हात बरा.
चला म्हणजे निघूया आता वे टू होम.
हॅलो मंडळी, घराकडे
जेवलाय का जेवचा?
जेवचा.
जेवा ना आता महाप्रसाद.
गर्दी किती भरपूर,
खूप हा. उद्या असतं ना महाप्रसाद.
प्रमाणाच्या बाहेर गर्दी. पप्पा इले गेले के जेवलं?
पप्पा येऊन गेले पण. हम्म. हा. आत्ताच जेवलो.
मंडळी आपणाक लागली भूक आता, आता जेव गोया, जेवल्याशिवाय पर्याय नाही. वाजले किती?
पावणे तीन.
पावणे तीन झाले येईपर्यंत.
चला.
चला हातपाय मंडळी धुवून आलो आणि जेवण आज असं आहे, बघू शकताय. डाळ भात उसळ आणि आंबा. या जेवायला.